महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या पहिल्या लाभाची रक्कम देखील अनेक महिलांना मिळालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही बहिणींना मदत करण्यासाठी आणलेली आहे, असं Devendra Fadnavis यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत त्यांचे विचार, उद्देश आणि वचनबद्धता फडणवीस यांच्या बोलण्यातून स्पष्ट होत आहे. Devendra Fadnavis यांच्या विचार आणि नेतृत्वाखाली अनेक सामाजिक कार्य देखील झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. विश्वासार्हता आणि कार्यक्षमता यांच्या जोरावर फार कमी कालावधीमध्ये मूर्त बदल घडवून आणत मोठा जनादेश प्राप्त करत फडणवीस यांनी भारतीय राजकारणाचा नवीन चेहरा अशी ख्याती मिळवलेली आहे. आणि आता महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देखील सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व महिला आमच्या भगिनी आहेत. त्यांच्या कष्टांना, श्रमांना हातभार लावण्यासाठी आम्ही ही योजना सुरू केल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. महिलांच्या सन्मानासाठी ही योजना आणलेली आहे. केवळ निवडणुकीपर्यंत ही योजना असल्याचा आरोप विरोधक करतायत, मात्र आम्ही वर्षभर बहिणींना दरमहा ओवाळणी स्वरूपात मदत करणार असल्याचं फडणवीस यांनी नमूद केलेलं आहे. तसेच आगामी काळामध्ये संघर्षासाठी मी मैदानात उतरणार आहे आणि अनेक नवीन योजना मी आणणार आहे. जनतेसाठी काम करताना बहिणींच्या शुभेच्छा देखील माझी श्रीमंती असल्याचं फडणवीस यांनी बोलून दाखवलंय. यावरूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत त्यांचे विचार, त्यांचा उद्देश आणि त्यांची वचनबद्धता ही स्पष्ट होत आहे.